नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटपानंतर आपण बघत असाल तर अनेक मंत्री अजूनही आपल्याला जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्या मंत्रिपदानंतर आपापल्या मतदारसंघामध्ये सत्कार सोहळे, मिरवणुका यामध्ये दंग असल्याचं दिसून येतं. दुसरीकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाच्या सचिवांना, प्रमुख अधिकाऱ्यांना बोलावून त्या विभागांना 100 दिवसांचा जो काही आराखडा तयार करायला सांगितलेला आहे, त्या कामाचं काय नियोजन झालं याचा आढावा घेण्याचा सपाटा मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात बसून त्यांनी लावलेला आहे. यातून त्यांनी स्पष्ट असा संदेश दिलेला आहे की मंत्र्यांनी त्यांची जबाबदारी ही पार पाडली पाहिजे. जर वेळेत काम पूर्ण झालं नाही तर त्याचा आढावा मुख्यमंत्री म्हणून आपण स्वतः घेणार, कोणावरही अवलंबून राहणार नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे 2014 ते 2019 या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कामाची एक वेगळी छाप ही महाराष्ट्राच्या प्रशासनावर उमटवलेली होती. अनेक आमूलाग्र बदल त्यांनी प्रशासकीय कारभारामध्ये केलेले होते. प्रशासनातले निवडक अधिकारी वेचून वेचून त्यांनी आपल्या विभागात घेतले आणि त्यांच्याकडून जे काही कामाची एकंदरीत पद्धत आहे त्या पद्धतीनुसार त्यांनी अंमलबजावणीसुद्धा करून घेतलेली होती. एक प्रॅक्टिकल फोकस ठेवून काम करणारे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ओळख केवळ महाराष्ट्रातच आहे असं नाही, तर ती देशभरामध्ये सुद्धा आहे. आणि त्याच पद्धतीनं त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर कामाला सुरुवातसुद्धा केलेली आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर त्यांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसाच्या कामाच्या संदर्भातलं उद्दिष्ट हे दिलेलं होतं. मंत्रिमंडळ विस्तारानंतर त्यांनी या संदर्भामध्ये त्या त्या विभागांना काय पद्धतीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे त्या नियोजनाचा आढावा त्यांनी घेण्यास सुरुवात केलेली आहे. ज्या मंत्र्यांना मंत्रिमंडळात संधी मिळालेली आहे, अनेक मंत्री तर पहिल्यांदाच मंत्री झालेले आहेत, स्वप्नात वाटतसुद्धा नव्हतं पण त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. स्वाभाविक आहे की त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना मतदारसंघामध्ये आनंद म्हणून समाधान वाटणं की आपला नेता मंत्री झाला, त्याबद्दल अनेक मतदारसंघात त्या मंत्र्यांच्या सत्काराचे सोहळे पार पडले, मिरवणुका पार पडल्या. ठीक आहे, हा एक आनंदाचा क्षण असतो. आयुष्यामध्ये मंत्री होणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. सुदैवानं ज्या आमदारांना पहिल्यांदाच या मंत्रिमंडळात स्थान मिळालं त्यांच्या कार्यकर्त्यांनी या सोहळ्याचं आयोजन त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात केलेलं होतं.
मात्र या सगळ्या सोहळ्यानंतर आता अंग झटकून कामाला लागणं इथं महत्त्वाचं आहे, असा स्पष्ट संदेश जरी लेखी किंवा तोंडी देवेंद्र फडणवीस यांनी दिला नसला तरी त्या त्या विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना बोलवून त्यांनी त्या विभागाचा आढावा घेण्यास जी सुरुवात केलेली आहे त्यावरून हे सगळं दिसून येतं. आपल्याला आठवत असेल की निवडणुका पार पडल्या आणि महायुतीच्या पदरात भरभरून यश या महाराष्ट्रातल्या सामान्य मतदारांनी दिल्यानंतर राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, या मंत्रिमंडळात कुठल्या पक्षाला किती जागा मिळणार, कुणाला कुठली खाती मिळणार यावरून बरीच चर्चा ही महाराष्ट्राच्या राजकारणात ही झालेली होती. भारतीय जनता पक्षाकडं 132 प्रत्यक्ष निवडून आलेले आणि 5 अपक्ष आमदारांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे 137 आमदारांचा संच हा भारतीय जनता पक्षाकडे आहे. इतकी संख्याबळ असतानासुद्धा मुख्यमंत्री कोण होणार हे जाहीर करायला थोडा वेळ लागला. एका बाजूला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची महत्त्वाकांक्षा मुख्यमंत्री पदाची लपून राहिलेली नव्हती. ते कितीही म्हणत असले की दिल्लीतले वरिष्ठ नेते जे आहेत NDAचे म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, तरी त्यांची नाराजी ही त्यांच्या देहबोलीतून जाणवत होती. या सगळ्या राजकीय धबडग्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरच पुन्हा एकदा महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाली त्याच वेळेला ते मुख्यमंत्री होणार यावर सुद्धा शिक्कामोर्तब झालेलं होतं. हे सगळं सांगायचं तात्पर्य म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यावर पुन्हा एकदा भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वानं हा विश्वास टाकलेला आहे. कारण महाराष्ट्र हे देशातील एक महत्त्वाचं राज्य आहे. देशाच्या आर्थिक विकासाचा कणा हा महाराष्ट्र आहे, त्यामुळं तो एक मजबूत हातात असला पाहिजे. याच दृष्टिकोनातून फडणवीस हे या राज्याचे प्रमुख बनलेले आहेत. त्यामुळं त्यांची जबाबदारी, भूमिका ही वाढलेली आहे आणि त्याची जाणीव असल्यामुळं ते पहिल्या मिनिटापासून कामालासुद्धा लागलेले आहेत. अर्थात त्यांचाही सत्कार हा नागपूरला झालेला होता, मात्र त्या सत्कार सोहळ्यामध्ये जास्त न रमता आपल्या जबाबदारीत ते गुंतलेले आहेत. या सगळ्या गोष्टी नव्या मंत्रिमंडळानं लक्षात घेण्यासारख्या आहेत. मंत्रिपद मिरवण्यासाठी नाही तर त्याच्या माध्यमातून राज्याची प्रगती करायची आहे याची जाणीव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी पहिल्या पत्रकार परिषदेपासून करून दिलेली आहे. भले भले या मंत्रिमंडळापासून लांब राहिलेले आहेत ही बाबसुद्धा आपण लक्षात घेण्यासारखी आहे. 2.5 वर्षात मंत्र्यांच्या कामगिरीचा आढावा घेतला जाणार आणि त्याच्यानंतरच त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात ठेवायचं का, स्थान त्यांना द्यायचं का, का द्यायचं नाही याचासुद्धा निर्णय घेतला जाणार, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या दिवशीच स्पष्ट केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची वाटचालसुद्धा सुरू झालेली आहे.
कारण येणाऱ्या काळामध्ये रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकासुद्धा या होणार आहेत. मग त्यात जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, या निवडणुका या येणाऱ्या काळात होणार आणि या निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पक्ष आणि एकंदरीत महायुती ही क्रमांक एकची राहिली पाहिजे यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा ही महायुतीकडून केली जाईल. त्यात मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांवर सुद्धा ही विशिष्ट प्रकारची जबाबदारी ही देण्यात येईल, कारण स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका या ग्रामीण भागामध्ये गाव पातळीवरची महत्त्वाची सत्तास्थानं असतात आणि त्यावरच पुढचं सगळं राजकारण हे अवलंबून असतं. त्यामुळे या निवडणुकासुद्धा या कमी महत्त्वाच्या आहेत असं न मानता त्यावरसुद्धा लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. त्यामुळं मिळालेल्या संधीचं सोनं करणं हे नवीन मंत्र्यांच्या हातात आहे. कदाचित त्यांच्या राजकीय करिअरच्या दृष्टिकोनातून ही मोठी संधी त्यांना मिळालेली आहे. त्यामुळं सत्कार सोहळे आणि मंत्रिपदाचा बडेजाव यामध्ये न रमता प्रत्यक्ष कामाला आणि पहिल्या 100 दिवसाच्या नियोजनाच्या संदर्भातल्या अंमलबजावणीला सुरुवात करून पहिला 100 दिवसातला आपला परफॉर्मन्स खणखणीतपणे त्यांना नेतृत्वाच्या पुढं ठेवावा लागणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.